नमस्कार. वक्ता कसा असावा या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. वक्ता हा प्रभावी असला पाहिजे. वक्त्याचं मन सुंदर असलं पाहिजे. वक्त्याचं भाषण उत्कृष्ट असलं पाहिजे. श्रोत्यांना पटण्यासारखं असलं पाहिजे. वक्ता जो बोलतो, वक्ता जो भाषण करतो, त्यामुळे श्रोत्यांचं मन दुखलं नाही पाहिजे, त्यांचं काही नुकसान झालं नाही पाहिजे. म्हणून श्रोत्यांना पटल असं, श्रोत्यांच्या मनाचं समाधान होईल असं वक्त्यांना बोललं पाहिजे. वक्त्याचं मार्गदर्शन हे लोकांच्या कामी आलं पाहिजे. वक्त्यांचं भाषण हे समाजाच्या हिताचं, देशाच्या हिताचं, लोकांच्या हिताचं असलं पाहिजे. वक्त्याने बोलत असताना भान ठेवलं पाहिजे, परिस्थितीचं, सद्यस्थितीचं भान ठेवलं पाहिजे. तो काय बोलतोय, कशावर बोलतोय, कोणत्या विषयी बोलतोय याचं त्याने भान ठेवलं पाहिजे. मनावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. वक्त्याला राग असू नये, वक्त्याला क्रोध असू नये, वक्त्याला स्वार्थ असू नये, वक्त्याला अहंकार असू नये. तर वक्ता हा मन सुंदर असला पाहिजे. वक्त्याचं मन सुंदर असलं पाहिजे. वक्त्यांची भाषा सुटसुटीत, योग्य, स्पष्टपणे असली पाहिजे. लोक श्रोत्यांना समजल अशी सुंदर भाषा असली पाहिजे. वक्त्यांचं बोलणं हे प्रभावी असलं पाहिजे. वक्त्यांच्या बोलण्यामुळे लोकांवर प्रभाव पडला पाहिजे. अशा प्रकारे वक्ता असावा. मनात उठलेल्या विचारांचं वादळ, मनात उठलेले विचार श्रोत्यांसमोर योग्य रीतीने मांडण्याचं कौशल्य वक्त्याला पाहिजे. तो ज्याविषयी बोलत आहे तो विषय त्याने भटकू नये, त्या विषयानुसारच तो बोलला पाहिजे. एक एक गोष्ट त्याने पटवून सांगली पाहिजे. एक एक मुद्दा त्याने श्रोत्यांना पटवून सांगला पाहिजे. श्रोत्यांना कंटाळा येईल असं, श्रोत्यांना नीरस वाटेल असं असं काही बोलू नये. परखडपणे, स्पष्टपणे बोलता आलं पाहिजे. तो प्रभावी वक्ता असतो. वक्ता हा सुंदर मनाचा, चांगली मांडणी करणारा, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे आपले विचार मांडणारा असला पाहिजे.
वक्ता हा प्रभावशाली असला पाहिजे. वक्ता हा सदाचारी असला पाहिजे. वक्ता हा निस्वार्थी असला पाहिजे. वक्ता हा प्रेमळ असला पाहिजे. वक्ता हा करुणाशील असला पाहिजे. प्रसंगी कठोरही असला पाहिजे. परखडपणे बोलणारा, स्पष्टपणे बोलणारा, निर्भीडपणे बोलणारा, धाडसपणे बोलणारा वक्ता असला पाहिजे. कोणताही विषय असो, कोणताही मुद्दा असो, त्याने श्रोत्यांसमोर स्पष्टपणे, परखडपणे तो मांडला पाहिजे. न भीता, निर्भीडपणे, धाडसपणाने तो तो मुद्दा त्याने मांडला पाहिजे. फक्त त्याने हेच लक्षात ठेवावं की आपल्या बोलण्यामुळे, आपल्या भाषणामुळे समाजाचं, देशाचं नुकसान होऊ नये, हे त्याने लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून वक्त्यांकडे ज्ञान असलं पाहिजे, वक्त्यांकडे समजदारपणा असला पाहिजे, वक्त्यांकडे शहाणपण पाहिजे, वक्त्याला बोलण्याची कला आली पाहिजे, वक्त्याकडे बोलण्याचं कौशल्य असलं पाहिजे, वक्त्यांकडे आवड असली पाहिजे, गोडी असली पाहिजे, जिद्द असली पाहिजे, चिकाटी असली पाहिजे. वक्त्याने आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे. वक्त्यांकडे सहनशीलता असली पाहिजे, इच्छा व तयारी असली पाहिजे, प्रामाणिकता असली पाहिजे, सहानुभूती असली पाहिजे आणि स्वतःवर आत्मविश्वास असला पाहिजे. कोणत्या वेळी कोणता शब्द वापरावा, कोणत्या शब्दाचा कुठं वापर करावा, शब्दाचं कशी मांडणी करावी, शब्दांची कशी मांडणी करावी, शब्द कसे वापरावे, शब्दाचं मोजमाप कसं ठेवावं, या गोष्टीचं ज्ञान वक्त्याला पाहिजे. वक्त्यांचा आवाज स्पष्ट असला पाहिजे, वक्त्यांचं बोलणं स्पष्ट असलं पाहिजे, तो निर्भीडपणे बोलला पाहिजे. वक्त्याकडे ढिलेपणा असू नये, वक्त्याकडे स्वार्थपणा असू नये, वक्त्याकडे कमीपणा असू नये, वक्त्याकडे संकुचितपणा सुद्धा असू नये, वक्त्यांकडे अविश्वास सुद्धा असू नये.
म्हणजे वक्ता हा प्रभावी असला पाहिजे, वक्ता हा परखडपणे बोलणारा असला पाहिजे, वक्ता हा धाडसी असला पाहिजे, वक्ता हा सहनशील असला पाहिजे, त्याच्याकडे संयम असला पाहिजे, त्याच्याकडे कला कौशल्य असलं पाहिजे, त्याच्याकडे ज्ञान असलं पाहिजे, जेणेकरून तो श्रोत्यांसमोर चांगलं व स्पष्टपणे बोलला पाहिजे. वक्त्यांनी आधी खूप याचा अभ्यास करावा लागतो, याच्यावर चर्चा करावी लागते. म्हणून वक्त्यांची तयारी जोरात असली पाहिजे, त्याची तयारी चांगली पाहिजे, त्याला जेणेकरून हजारो लाखो लोकांसमोर स्पष्टपणे प्रभावीपणे बोलता आला पाहिजे. एक एक मुद्दा त्याने स्पष्टपणे श्रोत्यांना सांगला पाहिजे, समजून सांगला पाहिजे, लोकांना चांगलं मार्गदर्शन केलं पाहिजे, लोकांना चांगली दिशा दाखवली पाहिजे, लोकांना चांगला मार्ग दाखवला पाहिजे. वक्ता हा प्रभावी असला पाहिजे, योग्य असला पाहिजे, चांगला असला पाहिजे, दर्जेदार असला पाहिजे, उत्तम असला पाहिजे. कारण वक्त्याच्या बोलण्याने लोक प्रभावित होत असतात, लोक ऐकत असतात, वक्त्यांकडून काही शिकत असतात, काही घेत असतात. म्हणून वक्ता हा प्रभावी पाहिजे, ज्ञानी असला पाहिजे, संयमी असला पाहिजे, सहनशील असला पाहिजे. काय काय वेळेस टीकाय होत असतात आणि म्हणून त्यावेळेस क्रोधित न होता, रागीट न बनता त्यावेळेस सहनशीलता ठेवून मनावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. अशा प्रकारे वक्ता हा समजून घेणारा, सवरून घेणारा, सावरून घेणारा, मनाची समजूत घालणारा, समजदार, शहाणा असला पाहिजे. वक्ता हा कृतिशील असला पाहिजे, वक्ता हा चंचल असला पाहिजे, उत्कृष्टपणा वक्त्याकडे असला पाहिजे, चांगुलपणा वक्त्याकडे असला पाहिजे, प्रेमळपणा वक्त्याकडे असला पाहिजे. वक्ता हा चांगला योग्य असावा. प्रभावी वक्ता म्हणजे कोणत्याही विषयावर त्याला बोलता आलं पाहिजे. कोणताही एखादा विषय दिला त्याच्यावर त्याला आपलं मत मांडता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे.
ऐनवेळी, अचानक वेळी एखादा जर विषय दिला तर त्या विषयावर त्याला बोलता आलं पाहिजे. लोक श्रोत्यांना मत पटवून देता आलं पाहिजे. ऐनवेळी, एक अचानक वेळी समजा एखाद्या वेळेस बोलायला सांगितलं तर त्यावेळेस त्याला बोलता आलं पाहिजे. श्रोत्यांना समजून सांगता आलं पाहिजे. एखाद्या मुद्द्यानुसार त्याला श्रोत्यांना पटवून देता आलं पाहिजे. म्हणजे श्रोता हा ज्ञान, वक्ता हा ज्ञानी असला पाहिजे आणि अचानकपणे बोलता येणारा असला पाहिजे. आणि वक्त्याला सर्व प्रकारचे ज्ञान असले पाहिजे. त्याचं मन ढवळू नये, बोलताना त्याचं मन ढवळू नये, तो घाबरू नये, कचरू नये, काकू करू नये. तो निर्भीडपणे, स्पष्टपणे, परखडपणे कुठेही, केव्हाही, कधीही, कोणत्याही विषयावर त्याला बोलता आले पाहिजे. असा असतो वक्ता. म्हणून प्रभावी वक्ता बनणं थोडं कठीण आहे, परंतु ते अशक्य नाही. प्रभावी वक्ता बनण्यासाठी सर्व गुण असणे आवश्यक आहे, सर्व गोष्टीचा अभ्यास असणे आवश्यक आहे, सर्व गोष्टी ज्ञात असणे आवश्यक आहे. प्रभावी वक्ता बनण्यासाठी जे पाहिजे ते आवश्यक आहे. प्रभावी वक्त्याला बरोबर चांगला अभ्यास असला पाहिजे, त्याचं चांगलं बोलण्याचं चांगलं ज्ञान असलं पाहिजे. प्रभावी वक्ता तोच बनू शकतो ज्याला सर्व प्रकारच्या गोष्टी येतात, जमतात, त्याला ज्ञान आहे, त्याला बोलण्याचं कौशल्य आहे, त्याला पटवून देण्याचं कौशल्य आहे, त्याला लोकांचं मन जिंकण्याचं कौशल्य आहे, त्याला ऐनवेळी बोलता येतं, त्याला कोणत्याही विषयावर बोलता येतं, त्याचा अभ्यास प्रचंड आहे, त्याला प्रचंड प्रमाणाचं ज्ञान आहे, त्याच्या मनावर संयम आहे, त्याच्या मनावर नियंत्रण आहे, जो निस्वार्थी आहे, प्रामाणिक आहे, करुणादायी आहे, ज्याच्या मनावर आत्मविश्वास आहे, तो आत्मविश्वासी आहे, विश्वासू आहे, सुंदर मनाचा आहे, प्रेमळ आहे, चांगला आहे, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे आपल्या विचारांची मांडणी करणारा आहे, त्याची भाषा उत्तम आहे, श्रेष्ठ आहे. अशा प्रकारचा वक्ता असला पाहिजे. तोच खरा वक्ता बनू शकतो. म्हणून वक्ता हा सुंदर मनाचा, चांगला, प्रभावी, कर्तृत्ववान, चंचल, चंचल, मेहनती, कष्टाळू, धाडसी, धाडसी, गुणवान, गुणवान, प्रबळ असला पाहिजे. अशा प्रकारे वक्ता हा सुंदर मनाचा, चांगला मनाचा असला पाहिजे. वक्त्याकडे हे सर्व गुण असले पाहिजे, जे आवड, धाडस, जिद्द, तळमळ, इच्छा, तयारी, योग्य दिशा, उत्साह, उत्स्फूर्तपणा, कलाकौशल्य, स्फूर्ती, निष्ठा, निश्चय, आत्मविश्वास, प्रेमळपणा, चंचलपणा, चातुर्य, वर्तणूक, हावभाव, प्रेरणा, अनुभव, निरीक्षण, परीक्षण, लक्ष, लक्ष, कर्तव्य, चौकसपणा, उत्सुकता, कळकळ, गोडी, समानता, निसंकोचपणा, अभ्यास, इच्छाशक्ती, मननचिंतन, एकाग्रपणा, आदर, विनम्रता, सत्यता, चिकाटी, धैर्य, सहनशीलता, प्रचंड प्रमाणात वाचन, निर्भीडपणा, ध्यास, माधुर्य, चाणाक्षपणा, मधुरता, रम्यता, समजदारपणा, योग्यता, कठोरता, नियंत्रण, दक्षता, समभावना, समानता, जाणीव, उत्कंठा, निपुणता, परिपक्वता, निर्मळता, दृढता, शांतता, निश्चलता, शिस्त, संयम, योग्य मांडणी, नियोजन, शिस्तबद्धता, शीलता, शिष्टाचार, वेळ नियोजन, पारख, सुंदरता, गुणवत्ता, पारदर्शकता, त्याच्यानंतर कटाक्षपणा, माधुर्यता, शिस्तता, शुद्धता, धीरगंभीरता, क्षमता, जबाबदारपणा, समभावना, ध्येय, सराव, चतुरता, चंचलता, तेजदृष्टी, पवित्रता, पावित्र्यता, प्रांजळपणा, रागनियंत्रण, मननियंत्रण, परखडपणा, निर्मळपणा, धाडसपणा, हे सर्व गुण वक्त्याकडे असले पाहिजे. आता याच्यामध्ये वाचन, वाचन म्हणजे त्याचं सतत प्रकारचं वाचन पाहिजे, वाचन पाहिजे. वक्त्याला सुद्धा परिश्रम करावे लागतात आणि वाचनाशिवाय तो बोलू शकणार नाही. म्हणून हे सर्व गुण वक्त्याला असले पाहिजे, वक्त्याकडे असले पाहिजे, तरच तो खरा प्रभावी वक्ता बनू शकतो. म्हणून खरा प्रभावी वक्ता बनण्यासाठी सर्व प्रकारचे असे गुण असले पाहिजे, जेणेकरून श्रोत्याचे मन त्याला जिंकता आले पाहिजे. अशा प्रकारे असा असावा वक्ता. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.